ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. 1959मध्ये बापूरावजी देशमुख यांनी ग्रामीण भागातील गोरगरिबाच्या मुलांना शिक्षण मिळावे याकरिता ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत शिक्षणाचे लोण पोहोचवले. पण आता आधुनिक युगातील स्पर्धेच्या युगात कॉन्व्हेंट संस्कृती फोफावल्यामुळे इंग्रजी माध्यमाचे लोण ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचले आहे. तरी पण मराठी माध्यमातील शिक्षक व सुनिश्चित शिक्षक व्यवस्थेतील प्रक्रियेमुळे ग्रामीण भागातील मराठी शाळेमधून मिळणारे दर्जेदार शिक्षण आणि सुयोग्य ज्ञानामुळे संस्कृतीचे आदानप्रदान होऊन विद्यार्थ्यांना दर्जेदार व उत्तम प्रकारचे शिक्षण मिळत असून ग्रामीण भागातील मराठी शाळा अजूनही आपली संस्कृती टिकवून आहे, असे मत यशवंत ग्रामीण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष समीर देशमुख यांनी भिडी येथील यशवंत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे स्नेह मिलन व शालेय बॅग वितरण सोहळ्याप्रसंगी व्यक्त केले. यशवंत विद्यालयातील शिक्षक अजय वानखेडे यांचा 58व्या जन्मदिवस निमित्त संस्थेप्रती असलेले ऋण शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत वाढदिवस साजरा करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य भेट म्हणून देऊन समाजाप्रती असलेले ऋण आणि शाळेविषयी असलेली आस्था म्हणून आगळ्यावेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करून समाजासमोर नवीन आदर्श निर्माण केला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय समीर देशमुख यांची उपस्थिती होती, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सतीश जगताप, माननीय शेषराव बिजवार, माननीय श्रीधर लाभे, माननीय सुनील गफाट, माजी सरपंच सचिन बिरे, माननीय सुनील चोरे, जयंत डफळे, प्राध्यापक रमेश चौधरी, अर्चनाताई वानखेडे, प्राचार्य अनिल ढांगे व अजय वानखेडे इत्यादी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते माता सरस्वती व श्रद्धेय दायाजी उपाख्य बापूराव देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्राध्यापक अरविंद राठोड यांनी प्रास्ताविकेच्या माध्यमातून कार्यक्रमाची पार्श्वभूमी उपस्थितांसमोर विशद केली आणि त्यानंतर माननीय समीरभाऊ देशमुख व प्रमुख अतिथीच्या हस्ते विद्यालयातील वर्ग 5 ते 12वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय बॅग वितरण करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांनी विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन सौ निशा कापकर यांनी केले, तर आभार प्राध्यापक राजेश जोगळे यांनी मानले. कार्यक्रमाला या विद्यालयातून सेवानिवृत्त झालेले सर्व मुख्याध्यापक, इतर शाळेत बदलून गेलेले सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच इतर मान्यवर मंडळी, सर्व विद्यार्थी व शाळेतील सर्व शिक्षक यांची उपस्थिती होती. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना स्नेहभोजन आयोजित करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. राजू वाटाणे, ULAT TAPASANI news, Bhidi.